मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या आणि अधिराजला देवीच्या पूजेचा मान मिळालेला असतो, म्हणून आता दोघेही विहिरीतून हंडा भरून आणलेल्या पाण्याने देवी आईला जल अभिषेक घालत असतात. तेवढ्यात आता नित्याच्या लक्षात येतं की हंड्यामध्ये कसला तरी आवाज येत आहे. तेव्हा नित्या म्हणते, या हंड्यामध्ये काहीतरी आहे. तर नित्या लगेच त्या हंड्यामध्ये हात घालून ती जी काही वस्तू असते ती बाहेर काढते. तेव्हा त्या हंड्यामध्ये एक बांगडी असते. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा नित्या म्हणते, ही बांगडी इथे कशी आली? ही तर सोन्याची बांगडी आहे. आणि ती बांगडी लगेच नित्या गुरुजींकडे देऊ लागते. तेव्हा गुरुजी नित्याला म्हणतात की मी ही बांगडी नाही घेऊ शकत. त्यावर आता नित्या विचारते, गुरुजी मग मी या बांगडीचे काय करू? तेव्हा गुरुजी सांगतात की हा देवी आईचा आशीर्वाद आहे असं समजा, कारण देवी आईला जल अभिषेक करत असताना तुमच्या हातात ही बांगडी आली, हा तिचा आशीर्वाद समजा आणि तुम्ही स्वतःच्या हातामध्ये घाला. अहो, हे तर सौभाग्याचं लेणं आहे. तेव्हा आता नित्या ती बांगडी स्वतःच्या हातामध्ये घालत असते. तर तेवढ्यात माई तिथे जयदीप आणि गौरीच्या नावाने मोठ्याने आवाज देत येत असतात. तर इकडे नित्या स्वतःच्या हातामध्ये ती बांगडी घालण्याचा प्रयत्न करत असते, जी बांगडी स्वतः माईने जयदीप आणि गौरीची शेवटची आठवण म्हणून त्या पाण्यामध्ये फेकलेली असते. परंतु नित्याला काही घालता येत नाही, म्हणून आता अधिराज स्वतःच्या हाताने ती बांगडी नित्याच्या हातामध्ये घालत असतो. तेव्हा ते पाहून विमल आणि आबा तर खूपच खुश होतात. ते एकटक नित्या व अधिराजच्या जोडीकडे पाहू लागतात. परंतु ईशान, रावसाहेब आणि पाहुणी जी असते त्यांना मोठा धक्का बसतो, खूप जळफळाट होत असतो. त्याच वेळेला माई सर्वांना ढकलतच पुढे येतात आणि समोर जयदीप गौरीला पाहून त्यांना मोठा आनंदाचा धक्काच बसतो. माझे जयदीप गौरी परत आले असं म्हणत माई आता मोठमोठ्याने हसू लागतात. आनंद कसा व्यक्त करावा ते माईंना समजत नसतं. परंतु मित्रांनो, त्याच वेळेला गावातील जो व्यक्ती आणि बाई असते ते माईंचा पाठलाग करत तिथे येतात आणि ते बळजबरीने माईंना तेथून घेऊन जाऊ लागतात. तेव्हा माई माझे जयदीप गौरी आले असा मोठ्या मोठ्याने आवाज देऊ लागतात. तेव्हा आता जयदीप गौरी असा आवाज ऐकून इकडे नित्या आणि अधिराजला मोठा धक्काच बसतो. त्यांना तो आवाज ओळखीचा वाटत असतो. तेव्हा नित्या अधिराज लगेच माईंच्या दिशेकडे पाहतात, परंतु माईंचा चेहरा मात्र त्यांना नीट दिसत नसतो. आता दोघेही एकाच वेळी विचार करतात की पुन्हा जयदीप गौरी हे नक्की कोण आहेत? तर तो व्यक्ती आणि बाई माईंना तेथून घेऊन गेलेले असतात. त्यानंतर आता ती बांगडी हातामध्ये घालताच नित्याला वेगळंच काहीतरी फील होत असतं. ती एकटक त्या बांगडीकडे पाहत राहते. तिच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहू लागतात.
तेव्हा आता ते पाहून अधिराज विचारतो, मॅडम काय झालं, तुम्हाला बरं तर वाटतंय ना? त्यावर आता नित्या म्हणते, माहिती नाही, पण मला वेगळंच काहीतरी वाटत आहे जे मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, पण खूप छान वाटतंय. असं वाटतं यामध्ये आईची माया आहे, आईचं प्रेम आहे. ते पाहून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे माई रडतच त्या व्यक्तीला म्हणत असतात की तुम्ही माझ्यावर असा पहारा ठेवून का आहात, मला जाऊ द्या. अहो माझे जयदीप गौरी आले आहेत, अहो ते देवीची पूजा करत होते ना, मला जाऊ द्या, त्यांना बघू द्यात. परंतु तो व्यक्ती आणि बाई माईंच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नसतात. तेव्हा ते दोघेही माईंना आमगावाच्या दवाखान्यात घेऊन जाण्याचं ठरवतात. तर इकडे नित्याही मनोभावे देवी आईची पूजा करत असते. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो की नित्या इतकी मन लावून पूजा कसं करू शकते आणि तिला हे सगळं कसं माहिती आहे. अधिराज तर एकटक नित्याकडे पाहतच राहतो. तेव्हा अधिराज विचारतो, नित्या मॅडम तुम्ही या अगोदर पण ही पूजा केली आहे का? तर नित्या सांगते नाही. अधिराज विचारतो, मग तुम्हाला ही पूजेची पद्धत कशी माहिती? तर नित्या सांगते, माहिती नाही, पण मी अगोदर माहिती असल्यासारखं ही पूजा करत गेले. तेव्हा गुरुजी म्हणतात, आता दोघेही मिळून देवी आईचे आशीर्वाद घ्या. तेव्हा नित्याला अधिराजसोबत जी डील केलेली असते ती आठवते. तर नित्या डोकं टेकून आता देवी आईचे आशीर्वाद घेऊ लागते. तर अधिराज विचार करत असतो, आई हे सगळं माझी इच्छा नसताना तू घडवून आणत आहे, परंतु माझा विश्वास आहे तू हे सगळं काही चांगल्यासाठीच करत असणार. तर इकडे रावसाहेब हसतच म्हणतो की आता या अधिराजला त्याची जमीन द्यावीच लागणार. तर दुसरीकडे अधिराजला त्याने गावकऱ्यांना दिलेला शब्द आठवतो की नाही त्या नित्या मॅडमला देवी आईच्या पायाशी झोकवलं तर नाव सांगणार नाही. तर इकडे संत्या लवलीला म्हणत असतो की राजने गावकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण केला, त्या मॅडमला देवी आईच्या पायाशी झुकवलं. परंतु आता डीलप्रमाणे अधिराजला त्याची जमीन नित्याच्या ताब्यात द्यावी लागणार याचं आबा आणि विमलला खूप टेन्शन आलेलं असतं. गुरुजी अधिराज आणि नित्याला सांगतात की पूजा संपन्न झाली, आता तुम्ही या मंडपाला देवीभोवती प्रदक्षिणा मारा. त्यानंतर गुरुजी नित्या आणि अधिराजला समोर ठेवलेल्या पाटावर जाऊन उभं राहायला सांगतात आणि आमचे गावकरी तुमच्या खांद्यावर देवी आईची पालखी देतील असं म्हणतात. तेव्हा जयदीप गौरी आता त्या पाटावर जाऊन उभे राहणार असतात. इकडे ते दोघेही जोडपे डॉक्टरांना फोन करत असतात आणि ते व्यस्त असतानाच माई पुन्हा तेथून पळून जातात. तर इकडे अधिराज नित्याला पाहून लवली संत्याला म्हणतो, जोडा शोभतोय ना? तर संत्या म्हणतो, हो, लग्नानंतर ते जोडपं देवदर्शनाला जातंय ना, तसंच हे दोघे दिसत आहेत. तर इकडे रावसाहेब विचार करत असतो, एकदा की या देवीची पालखी उचलली तर या अधिराजची पालखी हा रावसाहेब स्वतः उचलणार. त्याच वेळेला माई तिथे येतात. त्या हळूहळू जयदीप आणि गौरीकडे चालत येऊ लागतात. जयदीप गौरीला समोर पाहून माईंना खूप आनंद होत असतो. माई आता जयदीप आणि गौरी दोघांकडेही अगदी निरखून पाहत असतात आणि त्या दोघांच्याही खांद्यावर हात ठेवतात.
तेव्हा माईंचा स्पर्श होताच जयदीप गौरीला वेगळंच काहीतरी फील होत असतं. आता दोघेही माईंकडे मागे वळून पाहणार. त्याच वेळेला गावातील काही बायका माईंना तेथून बाजूला ओढतात, तर गावातील काही लोक नित्या आणि अधिराजच्या खांद्यावर देवी आईची पालखी ठेवतात. तर पुन्हा एकदा जयदीप गौरी आणि माईंची ताटातूट झालेली असते. जयदीप गौरी देवी आईची पालखी घेऊन जाण्यासाठी निघतात, तर माई खूप रडत असतात. तेवढ्यात तो व्यक्ती आणि बाई तिथे येतात व माईंना पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. तेव्हा तो व्यक्ती सांगत असतो की डॉक्टर साहेब म्हणाले या आजीची तब्येत खूप क्रिटिकल झाली आहे, त्यांना शहरातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं. तर माई रडतच म्हणतात, तुम्ही मला पुन्हा इथे का घेऊन आलात? जत्रा संपली का? अरे माझे जयदीप गौरी मला भेटण्यासाठी तिथे आले होते. तर तो व्यक्ती म्हणतो, आजी अगं तू आले गेलेल्या कुणालाही जयदीप गौरीच म्हणतेस. परंतु माई म्हणतात नाही, ते माझे जयदीप गौरीच होते, त्यांनीच देवी आईची पूजा केली. तेव्हा ती बाई म्हणते, अहो ते मानकरी होते, यंदा त्या दोघांच्या पदरामध्ये देवी आईचं फूल पडलं होतं म्हणून ते मानकरी होते आणि ते आमगावहून आले होते. माई धक्क्यानेच विचारतात, काय सांगते, आमगावहून? मग आता मला सुद्धा आमगावला जायलाच हवं, मला आता तुम्ही आमगावला घेऊन चला असा माई हट्ट करत असतात. परंतु माईंना जागेवरून उठता सुद्धा येत नसतं. त्यानंतर आता इकडे सर्वजण घरी जाण्यासाठी निघतात. तर लवली पळतच तिथे येतो आणि राजला सांगतो की तो रावसाहेब काहीतरी राडा करणार आहे, कारण आमगाववरून येणाऱ्या सर्व लोकांना त्यांनी एकत्र जमा केलं. तो ईशान आणि नित्या मॅडमसुद्धा तिथेच आहे, म्हणून आता अधिराजसुद्धा तिथे जाण्यासाठी निघतो. तर गावातील सर्व लोक तिथे जमलेले असतात. अधिराज येताच रावसाहेब म्हणतो, तू शब्दाचा खूप पक्का आहेस ना, मग आता नित्या मॅडमला दिलेली अट पूर्ण कर. तिथे टेबलवर तो कागद ठेवला आहे, पडदिशी आता त्याच्यावर सही करून टाक. तर मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्या आणि अधिराज दोघेही कोल्हापूरमध्ये येतात आणि ते कोल्हापूरच्या शिर्के पाटील वाड्यामध्ये घुसतात. तेव्हा आता तिथे नित्याला लगेच पुन्हा अंबाबाईची मूर्ती दिसते. ते पाहून नित्याला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.